नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे ना आपल्या शेतावर जायचं आहे आपल्याला. आज शेतावर जाऊन आपण दाड बेणणार आहोत आणि ते दाड खणून त्याचे मूठ जे असतात ते बांधून आपण आता ठेवणार आहोत. चला आता आपण शेतावरती जाऊया. शेतावरती जायला निघालोय आणि तल्यापासून ना म्हणजे घरापासून जे गावापासून शेत थोडा दूर आहे, त्याच्यामुळं गाडीनेच जायला लागतो. गाडीने नाही तर मग बाईकवरतीच प्रवास होतो, चालत काही जाऊ शकत नाही. चालायला प्रवास खूप दूरचा आहे त्याला. तर आता आम्ही गाडीमध्ये सगळी बसून झालो आहे. आम्ही सगळी, आई आहे, मी आहे, हे आहे, वहिनी आहे, सुजल आहे, आम्ही सगळीजणं. आता आपली काय करायचं, शेतावर जाऊन आपल्याला आपली जी दाड पेरलेली आहे ती आज आपल्याला हे करायचे, काढायची आहे ते दाड. हे बघा आता आपला इथून शेतावर जाण्याचा रस्ता चालू होतो. आता आपण शेतावरती जाऊया आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण शेतावरचा दाखवणार आहे. हे बघा मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं तुम्हाला पाणी नदीला कमी होतं, आता किती पाणी आहे बघा, सगळीकडे पाणी चाललेलं आहे. आणि आता असं पाणी क्रॉस करून आपल्याला हे बघा असं शेताच्या पहिले भात लावायच्या आधी हे पहिलं असं आहे ना, हे असं दाड खणली जाते आणि मग दाड खणून हे असे बाजूला मूठ असे ठेवले जातात. नंतर ते चिखल करतात नांगराने आणि मग ते लावले जातं. आता बघा मी पण थोडं काढायला हे करते
असं बघायचं ते तिकडे बघा. धरून ना फक्त हातात. मग केस बांधा.
आणि बांधायचं कसं काय असं,
ते हा असा हात धरून, हातात धरून ठेवा असा.
असं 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 झालं.
हा.
हा, असं असं धरा फक्त.
हे बघा हे असं असतं आव्हान. आता तुमच्याकडे काय बोलतात ते माहीत नाही, आमच्याकडे याला दाड पण म्हटलं जातं आणि आव्हान पण म्हटलं जातं.
आव्हानच म्हणतात.
कोणते बोलताय तिकडं?
आव्हानच ना, बघा आव्हानच म्हटलं जातं.
हा हा हा.
तर आता हे आमच्या बाजूवाल्यांची शेती आहे, तर तिथे आम्ही आलो थोडं आणि हे असं बांधलं जातं.
मदत लावा.
ते तर मला काही एवढं येत नाही <laughs> बांधताना वगैरे, काय चालले कसं बांधतात ते.
बांधला, झाला झाला.
हे बघा आता आपल्या शेतावरती आपण आलेलो आहोत. आता पहिले दार खणायच्या आधी काय करतोय, पहिले भाकरी खाऊन घेतोय. तर भाकरी खायसाठी काय काय आणलंय ते बघूया. आता आपण भाकरी खाऊया पहिलं. हे बघा मी ना बाजारातून येताना शेतावरती येताना निघाल्यानंतर मच्छी मार्केट लागतो आमचा तळ्याचा, तर तिथे येताना मला ताजी ताजी मच्छी कोळीन घेऊन आलते. तर मी बोई मच्छी घेतलेली आहे बघा. आणि ह्याच्या आता आपल्याला रस्सा बनवायचा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. हे बघा आता आपण ती मच्छी काय करूया, साफ करून घेऊया. हे बघा मी स्वच्छ करायला घेते.
म्हणजे अशी वरची खवलं असतात ना, ही अशी काढून घ्यायची. आणि बोई मच्छी आहे, खाडीतली मच्छी आहे ही. आणि छान वाटतं निसर्ग ठिकाणी असं शेता ठिकाणी येऊन जेवण बनवणार आहे. आणि हे जेवण जे बनवते हे आम्ही दुपारी दुपारी जेवणार आहे शेतावर. असं आपल्याला आता सर्व मच्छी स्वच्छ करून घ्यायची आहे. एकदम मच्छी बनवण्यासाठी एकदम गावच्या पद्धतीने मी आज मच्छीचा रस्सा बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय काय घेतले बघूया. लसूण घेतलेले आहे, टोमॅटो आहे आणि कांदा आहे. एकदम गावची पद्धत एकदम. हे बघा, आपलं आता तेल गरम झालेलं आहे. आपण मच्छीचा रस्सा घालण्यासाठी ठेवलेला. आता मी पहिलं काय घालते, त्यात लसूण घालते बघा. लसूण झाले, आता कांदा घालते. आणि आज बघा, आज पाऊस नाही म्हणून आम्हाला जेवण वगैरे करायला शेतावरती मिळालंय. पाऊस असता तर नसतं मिळालं आम्हाला जेवण करायला. 2 दिवस भरपूर पाऊस पडत होता, आज पाऊस नाही, आज ऊन पडलंय चांगलं. हे बघा, आता फ्रायला मच्छी घेतली ना, ते फ्राय करण्यासाठी घेतले. त्याला असं मधून बघा, मधून अशा खापा पडल्या. आता आपण याला सगळं मसाले वगैरे लावून घेऊया. मसाले घालते बघा. धना पावडर घातले त्याच्यामध्ये पाव चमच, 1 चमच तिखट मसाला घातलाय, हळद घातले पाव चमच, गरम मसाला घातलाय पाव चमच, चवीप्रमाणे मीठ घालते. बघा आता कांदा लाल झालाय, आता टोमॅटो टाकूया आपण त्याच्यात. आता टोमॅटो शिजला तेलामध्ये तर आपण सर्व मसाले टाकून घेऊया. टोमॅटो शिजायसाठी मीठ टाकते म्हणजे पटकन शिजेल. अशी झणझणीत असा बोई मच्छीचा रस्सा एकदम गाव टाईप, मस्त चवीला पण आणि एकदम साधा सिंपल. हे बघा, आता आपला कांदा टोमॅटो लाल झालाय. आता आपण सगळे मसाले टाकून घेऊया. बघा, पाव चमच हळदी घालते, पाव चमच गरम मसाला घालते, 2 चमच तिखट मसाला घातले, धना पावडर घातले पाव चमच. त्याला तेलामध्ये चांगलं असं मसाल्याला मिक्स करून घेऊया. हे बघा, आता मस्त एक असं भाजलंय आपलं मसाला. आता त्याच्यामध्ये आपली ही मच्छी घालून घेऊया. हे बघा किती छान असं मच्छीला पण बघा रसाला कलर पण छान आलाय. मच्छी घातली, मस्त वाटतं एकदम. हे बघा, त्याला शिजायला आपण पाणी घालूया याच्यात.
रस्स्यामध्ये आता आहे ना कड आलेला आहे बघा, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते. हे आंब्याची आंबूशी आहे सुकवलेली, ते घालते याच्यात आणि वरून कोथिंबीर घालते. बघा, तर अशा प्रकारे आपला रसा बनवून तयार आहे. आता आपण काय करूया, मच्छी फ्राय करायला घेऊया. मच्छी तवा ठेवलाय, गरम झालाय, तर मच्छी फ्राय करून घेऊया. ऊन एवढं लागतोय ना की बघा मी सुद्धा कॅप घातले, एवढं ऊन लागतंय. आणि तुम्हाला मी शेतावरचं जेवण बनवून दाखवलेला, कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. बघा एका बाजूने शिजलेली आहे, आता आपण तिला इकडून दुसऱ्या बाजूला पलटी मारून घेऊया. बघा आता आपली मच्छी फ्राय झालेली आहे, आपण आता काढून घेऊया. तर किती अशी मस्त अशी एकदम कुरकुरीत मच्छी झालेली आहे. हे बघा आता आहे ना आपल्या शेताची दाढ हे काढण्यासाठी आता सुरुवात केलेली आहे. हे बघा आता हे असं आपल्याला काढायचं आहे दाढ भातातले. हे बघा हे असं आवण काढायचं असतं. आता बघा आपल्या शेताची अर्धी डाळ म्हणजे बहुतेक खणून झालेली आहे. आता आम्ही काय करत, दुपारची वेळ झाली, आता जेवण बनवलेलं आहे, ते आता जेवायसाठी थांबलोय. तुम्ही या शेतावरचा आनंद घ्यायला, आम्ही जेवतोय. बघा तुम्हाला नक्की व्हिडिओ बघून ना गावची आठवण आली असेल. आमची बहुतेक आव्हान आहे ना खणून झालेलं आहे, आता एवढंच राहिलेलं आहे. आणि पाऊस पण आलेला आहे, खूप मस्त वाटते, मजा वाटते काम करायला शेतामध्ये.
हे बघा, हे असं खणायचं असतं आवण. हे बघा. असं खणून ह्याला असं बांधायचं असतं. हे बघा, अशा प्रकारे आपलं सर्व आहे ना, हे आवण खणून झालेलं आहे आणि त्यांचे मूठ बांधून ठेवलेले आहेत. आता उद्या आपण काय करणार आहे, शेती लावायला घेणार आहे आणि ते लावणीचं पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आजचा व्हिडिओ ब्लॉग, हे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे लाईक कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा.